चला तर मंडळी, आज भिजवलेल्या हरभऱ्याची म्हणजे चण्याची छान मस्त आमटी तयार करूया. तर त्यासाठी रात्रभर चणे मी स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातले होते. आता कुकरमध्ये घालून त्यात थोडीशी हळद, मीठ घालायचं. ग्लासभर पाणी घालून कुकरच्या मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर चॉपरमध्ये ना कांदा बारीक करून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करण्यासाठी ना एक टोमॅटो बारीक चिरून घातला, त्यात लसूण, अद्रक, एक हिरवी मिरची आणि भाजीला छान दाटसरपणा येण्यासाठी ना जे उकडलेले चणे आहे त्यातील 1 चमचा चणे घालायचं, वाटण्यासाठी पाणी घालायचं आणि मिक्सरला ना बारीक असं वाटून घ्यायचं. फोडणीसाठी खडे मसाले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. मोहरी, जिरं, बारीक केलेला कांदा तेलात फ्राय करून घ्यायचा. नंतर जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड, हळद, हिंग आणि घरचं काळं तिखट घालायचं. नंतर पाण्यासहित उकडलेले चणे घाला, चवीनुसार मीठ घाला आणि छान एक उकळ काढून घ्या. तर मस्त चविष्ट अशी चण्याची आमटी तयार.